दिल्ली के बाद अब आम आदमी पार्टी पुलगांव नगर पालिका के हर वार्ड, गली मोहल्ला में जन समस्या को पूरी प्रामाणिकता से पूर्ण करने के लिए ईमानदार नेतृत्व देगी। वर्तमान नगर पालिका प्रशासन ने पुलगांव की जनता की अपेक्षा के अनुसार कार्य नहीं किया, यह चर्चा पूरे पुलगांव के नागरिक कर रहे हैं। कांग्रेस और भाजपा की तुलना में पुलगांव की जनता की आम आदमी पार्टी से अपेक्षा है और आम आदमी पार्टी उन अपेक्षा को पूर्ण करेगी, ऐसे विचार आम आदमी पार्टी के राज्य संयोजक रंगाभाऊ राचुरे ने पुलगांव पत्रकार वार्ता में कहे। इस अवसर पर सह संयोजक किशोर मानधान्य, सचिव धनंजय शिंदे, संगठन मंत्री विजय कुंभार, कोषाध्यक्ष जगजीत सिंह, देवेंद्र वानखेड़े, राज्य पदाधिकारी अविनाश श्रीराम, आम आदमी पुलगांव शहर अध्यक्ष हकीमुद्दीन बोहरा के साथ अनेक पदाधिकारी एवं सदस्य उपस्थित थे।
येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका आम्ही साऱ्याच निवडणुका लढवायच्या ठरवलेल्या आहेत. येत्या मार्चपर्यंत जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या पण निवडणुका आहेत. महाराष्ट्रामध्ये हे बावीस दोन हजार बावीसचं वर्ष हे साधारणपणे फार मोठ्या निवडणुकांचा आहे. आम आदमी पार्टी चौदा नंतर निवडणूक लढवली नव्हती, पण एकोणीसला विधानसभाच्या निवडणुका लढवल्या आणि गेल्या जानेवारीमध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुका लढवल्या होत्या. तर तीनशे पैकी दीडशे, जवळपास एकशे पंचेचाळीस जागा निवडून आल्यामुळे ग्रामीण भागातल्या निवडणुकाला आम्हाला बरंच यश मिळालं. आणि मग आमचा असा निर्णय झाला की येणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका साऱ्या निवडणुका लढवायच्या. तुमच्या इथं आम्ही आत्ता ऑफिस बघायला आलोय. पुलगावची निवडणूक नगरपालिकेची आम्ही लढवायचा निर्णय घेतलाय. आतापर्यंत आमच्याकडं तेवीस पैकी अकरा बारा उमेदवार आता निश्चित झाले, बाकीचे उमेदवार थोड्या दिवसात निश्चित होतील आणि आम्ही पूर्ण शक्तीनिशी या पुलगावच्या निवडणुकीचा निवडणूक लढवायचा निर्णय घेतला आहे. आणि आपण मग साऱ्या लोकांनी, पुलगावच्या लोकांनाही मी अपील करेन आणि आपणा पत्रकारांना विनंती करेन की एक नवं दृष्टिकोन बाळगून देशाच्या राजकारणात प्रवेश केलेल्या पक्षाला पुलगावमध्ये तुम्ही प्रवेश मिळवून द्या आणि साधारणपणे सर्वसामान्य माणसाच्या गरजा ज्या आहेत, पाणी, रोड, इलेक्ट्रिसिटी किंवा रस्ते दुरुस्त करणे, नाल्या साफ करणे इत्यादी ज्या नगरपालिकेचे काम आहेत ते केले जात नाहीत, ते प्रामुख्याने लोकांच्या सोयीसाठी आणि त्यांच्या स्वच्छतेकडे, त्यांच्या आरोग्याकडे, त्यांच्या शिक्षणाकडे विशेष करून लक्ष देऊन आम्ही काम करायची आमची इच्छा आहे. ते दिल्लीत आम्ही करून दाखवलंय, त्याच्यामुळं काय असंच घोषणा करायचा भाग नाहीये. आणि दिल्लीचं मॉडेल साऱ्या देशभर, जगभर लोक कौतुक करतायत. तेच मॉडेल आपल्या पुलगावमध्ये राबवण्यासाठी तुम्ही आम्हाला संधी मिळवून द्यावे या गावच्या मतदारांनी, या शहरातल्या, आणि त्याचबरोबर पत्रकारांनी चांगल्या कामासाठी तुम्ही जास्तीत जास्त आमच्या बाजूला उभं राहून आपल्या आपल्या चांगल्या चांगल्या कामाचा प्रचार प्रसार लोकांच्या मध्ये करावा ही विनंती करतो.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.